नमस्कार मित्रांनो, फ्री टॅबलेट योजनेअंतर्गत दहावी पास विद्यार्थ्यांना जे काही पुढील शिक्षणासाठी M H T C E T किंवा जे डबल ई नीट या परीक्षेसाठी मोफत टॅब दिला जातो, त्याची जी काही चौथी आणि पाचवी यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण ही यादी कशा पद्धतीने पाहायची त्या पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यादी पाहण्यासाठी तुम्हाला Mahajyoti dot O R G dot in या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर नोटिसेसमध्ये यायचं आहे. इथे आल्यानंतर J double E NEET M H T C E T दोन हजार पंचवीस परीक्षा पूर्व प्रशिक्षणाकरिता पात्र विद्यार्थ्यांची पाचवी निवड यादी मेरिटनुसार जाहीर करण्यात आलेली आहे. तर इथे सांगितलेलं आहे चार हजार नऊशे तेरा विद्यार्थ्यांची पहिली यादी लागली होती दहा ऑगस्टला. नंतर दुसरी यादी बावीसशे अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांची पाच ऑक्टोबरला लागली होती आणि त्यानंतर वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते एकतीस ऑक्टोबरपर्यंत मुदतवाढ देऊन एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसपर्यंत जे काही विद्यार्थी आहेत त्यांची चारशे पंधरा विद्यार्थ्यांची तिसरी यादी दहा नोव्हेंबरला लागली होती. त्यानंतर चौथी यादी सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी तीनशे त्रेपन्न विद्यार्थ्यांची प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्यानंतर चारशे चौऱ्याहत्तर जागाकरता विद्यार्थ्यांना इयत्ता दहावीमध्ये प्राप्त झालेल्या गुणक्रमानुसार या ठिकाणी पाचवी निवड यादीसुद्धा प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही या ठिकाणी नोटिसेस आहे, तुम्ही सविस्तर माहिती वाचू शकता. त्यानंतर इथे आल्यानंतर इथे लिस्ट आहे, इथे मी ब्लर करतो माहिती. या लिस्टमध्ये तुम्हाला चौथ्या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का ते पाहायचं आहे. चौथी लिस्टसुद्धा तुम्हाला नोटिसेस या ऑप्शनमध्ये मिळेल आणि पाचवी जी काही लिस्ट आहे तीसुद्धा तुम्हाला वरती नोटिसेसमध्येच मिळणार आहे. तर ह्या जे काही लिस्ट आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहे. याच्यामध्ये तुमच्या मित्राचं नाव असेल किंवा तुमचं नाव असेल, तुम्ही फॉर्म भरला असेल तर, आणि नवीन फॉर्म या वर्षीसाठी सुरू झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कळवण्यात येईल. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.